Welcome back to new blog. तर कसे आहे मित्रांनो, I hope तुम्ही मजेत असणार. तर आपण आलो आता एक नवी व्हिडिओ नवीन व्हिडिओ घेऊन. तर आता दिवस सहावा आहे माझा गावातला आणि शेतातला. आता मी वाजले आमचे नऊ वाजले. आता आम्ही शेतात आलो आहे. बघू शकता ऊन पण एकदम नॉर्मली पडलं आहे, म्हणजे आबाळ ऊन आबाळ ऊन असं चालतं आहे. तर आपले तोर काय जास्त सुकू शकणार नाही, म्हणून जर आम्ही मी आणि भावेश लवकर येऊन बकऱ्या घेऊन आलो आहे शेतात, लवकर आलो आहे. आणि आमचा टायमिंग असतो दहा वाजता, पण आम्ही जरा तोर सुकवायचा आहे म्हणून जरा लवकर आलो आहे. आपण जे काल तोर जमा केलेले तेच आपण वापिस पसरवणार आहोत, पालवेला वगैरे काढून त्यांना जरा ऊन लागू देणार आहे. आणि ते पूर्ण तोर आपल्याला आज काय बी करून पूर्ण फिनिश करायचं आहे, कारण की भरपूर दिवस झाले आपण तोर ठोकतोय आणि क्वांटिटी पण भरपूर कमी आहे मित्रांनो. चार दोनच दिवसात झालं पाहिजे होतं, पण आता कसं ते तोर ओली म्हणून आपल्याला ठोकायला पण जमत नाही आणि ऊन वगैरे काहीच नाही पडत, एकदम नॉर्मली पडतं म्हणून आपल्याला पण ते पटकन सुकून भेटत नाही. तर चला आता पटापट आपण टाईम वेस्ट नको करूया, पटापट तोर पसरून देऊया आणि पुढचा व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये सर्व दाखवतो. आज पूर्ण तोर वगैरे सर्व संपणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघ बघत राहा. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटू नेक्स्ट पार्टमध्ये. तर चला मित्रांनो, आता फायनली आपण आलो आहे. बकऱ्या वगैरे आपल्या बांधून वगैरे झाले सर्व. आता ते आपले दिवसभर चरत असतील. भावेश पण बकऱ्या बांधून आलेला आहे. तर आपण इथला जो कालचा पाल झाकलेला आहे त्याला आता पालला उघडू आणि आपण जेवढं तोर आहेत तेवढं सर्व पसरून टाकू ऊन खायला. मग सोपान आजी वगैरे आली तर आपण ठोकायचं चालू करू. चला तर मित्रांनो, आपण आता तोरवरून पाल काढलेला आहे आणि डायरेक्ट आम्ही तिथं ठोकणार आहोत. तिथंच पाल आतरून दिला आहे का कसं वापिस नंतर बी आतरायचं जे आता पण आतरायचं ते आता डायरेक्ट तिथून काढून इथं ठेवून दिला आहे. आता त्याच्यावर ब्लॅक कलर दुसरा पाल आथरतोय, तिथपर्यंत आपण तोर पसरून घेऊ. चला मित्रांनो, फायनली आमचे वीस मिनिटामध्ये पूर्ण हे बघा पूर्ण तोर आम्ही पसरून टाकलेली आहे. आता जी दुसरी तोर आहे म्हणजे दुसऱ्या प्रकारचे त्याच्यामध्ये असतात लाल धान्य, जे आम्ही ती पसरवली त्याच्यामध्ये व्हाईट धान्य असतात, ते मिक्स नाही झाले पाहिजे म्हणून ती जर आम्ही ठेवली, तिला एकदम तिकडे कोपऱ्यात पसरवणार आहे, तिला आपण पसरू आम्ही. पण जरा कन्फ्युज कन्फ्युजन झालं आहे की व्हाईट तोर कुठली आणि रेड तोर कुठली आहे. तर चला आता आपण बघूया, चेक करूया एक एक दाण्यामधून. तर भेटूया डायरेक्ट तोर ठोकायला. चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा ना. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भावाला बस सपोर्ट करा मित्रांनो. बस तर मित्रांनो, फायनली आपलं तोर थोडेसे सुकलेले, ऊन पडत होतं म्हणून अर्धा एक तास ऊन पडलं म्हणून ते नॉर्मली सुकाले. तर आम्ही विचार केला सोपान आणि आजी येईपर्यंत आम्ही जेवढं होईल तेवढं ठोकून घेतो. तर चला इथं आपण चप्पल काढून घेऊ, चप्पल काढून डायरेक्ट आपण पालमध्ये जाऊ मग. चला आता मित्रांनो बघू शकता भावेशने तोर ठोकायला चालू केले. मित्रांनो आपलं बघू शकता अर्ध तोड कुठून झालेला आहे. आता आपण जो पहिलेचा पाला जो आपण तिकडे नेऊन ठेवला आहे ते आता तिकडे उडवायचं काम चालू आहे. आता आपण आपल्याकडून जेवढं होऊ शकलेलं तेवढं आपण ठोकलेलं आहे. आता आम्हाला भूक लागली, आता आपण बघू शकता इथं जेवण वगैरे आणलं आहे, हंडा आहे पाणी प्यायला. इथं आपण जेवण घेऊन वीस पंधरा मिनटं जेवण करू, आराम करू, मग वापिस तोड ठोकायला लागू. आज काय बी करून मित्रांनो एवढं तुकडं तर पूर्ण संपवायचंच आहे. चला आता भेटू जेवण नंतर. तर आपलं जेवण रेडी झालेलं आहे, बघू शकतात. आज पण काला मोडलेला आहे. इथं बघा सोपान मोबाईल स्टँड लावून मूवी बघतोय. आता आपण जेवण करायला चालू करूया. चला चला मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. सोपान पण तिकडून जाऊन आलेलं आहे. आता आपण पटापट आपल्या डिग्या टाकू, एवढंच बाकी आहे, संध्याकाळपर्यंत झालं पाहिजे. हे बघा पाच सात डिग्या वाटतंय एवढं. चला आपल्याकडे घेऊ आणि आपण ठोकायला स्टार्ट करू. चला तर मित्रांनो फायनली आपले तोर कुठं संपलेला आहे पूर्ण, सगळीकडे बघू शकतात तोर काहीच नाही राहिला आहे. आता जे थोडे थोडे शेंगा आहे ते उपटून इथं पडलेलं आहे. ते शेंगा ठोकता ठोकता तुटून पडले आहे, त्यांचे बिया नाही निघालं आहे, त्यांना वापस ठोकताय जमा करून. हे बघ बघू शकतात हे अशा प्रकारे हे तोरच्या बिया असतात, यांचे डाळ वगैरे काय भरपूर काय खाद्यपदार्थ बनवले जातात.
वरण वरण.
एकदम ओरिजिनल आणि फ्रेश आहे एकदम, बघू शकता. हे बघ इथं पण आहे, हे बघ वेगवेगळे जातीचे वेगवेगळे तोर असतात. आता यांना आपण ठोकूया पूर्ण जमा करून, मग याच्यामधून पण शेंगामधून जे दाणे निघतील, दाणे काढून आपण त्या साईडला घेऊन जाऊ उडवायला. चला हो का राई.
बघू शकतो कशा प्रकारे ठोकले जात आहे. सर्व दाण्यांना काही फरक पडत नाही, दाणे तुटत वगैरे काही नाही, फक्त ते शेंगा असतात, ते शेंगा तुटतात आणि त्यांच्यामधून दाणे बाहेर येतात. हे बघा मित्रांनो, आता पहिले आपण याला जमा करूया, असं जमा करून घेऊया आणि आता याला असं ठोकू.
सापडी सापडी गिल काय पान म्हणा.
नया बेटावर आणि तुला बरंग दुआ मला.
लय हात नाही बघू शकता तिथे किती कचरा आहे. या कचऱ्यामधून आपले आता हवेने दाणे काढायचे. हे बघा, कचऱ्यामध्ये दाणे, दाण्यामध्येच कचरा आहे.
आव कमजोर दिल मना.
हे बघा, असे जे असतात त्यांना असं खोलून घ्यायचं, असं टाकून द्यायचं. चला बंद करा. तर मित्रांनो, आता आपण जे तोड ठोकलेली आहे ते कचरा दाणा वगैरे सर्व आता पालमध्ये जमा करून आपण त्या साईडला घेऊन जाऊ उडवायला.
लय जातो मी त्या दांडा नाही करू जरा तिला करू तर टाकाय जाते ना मी या.
तर चला आता आपण बघू शकतो इकडं आणा बघायला, दाखवायला इकडं आण.
हा.
हे बघा किती दाणे आणि किती कचरा आहे. तर याच्यामधून आपल्याला पूर्ण दाणे वेगवेगळे करायचे. चला आता आपण तिकडे घेऊन जाऊ.
ताकद बोलताय पैसा.
चलो लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
एक लाख एक मिलियन सबस्क्राइबर, एक मिलियन सबस्क्राइबर चाहिए दोस्तों हमको. यार ना वाच मारला बाई नाही कधी गाव ना
टाक टाक मध्ये टाक आणि त्याची गडी करी नी.
हे बघा मित्रांनो, इथं आपला दुसरा पाल आहे आणि इथं बघा सर्व कचरा लागलेला आहे. दाणे जे घरी घेऊन गेले आहेत काढून.
बागी रे बाई बागी आवरी आवरी.
आणि जटकी गडी करल्या त्याने काय त्याला काय काम नाही आज. बनी राहणार रे हा लोसन.
हा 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 वास मोर वास मोर.
आयफोन आहे भाऊ आपला पा.
येणार हो, आता येणार आहे.
हा
ओ मुक्कामी उलटी कर.
हा हो का? हा.
तुम्ही रॉयल शेतकरी वशात ते कमेंट करा ना, सबस्क्राईबर करा ना. इथला शेतकरी या जग माझा काम आहे कोणाचा.
हे बघा कसे दाणे पडतायत आपले,
आपण फिराय येडा
तुरीचे दाणे पडतायत. हे बघू शकता तुरीचे दाणे पडलेले आहेत इथं. असं उडवायला लागतं याला.
ना हा.
हे बघा लाल लाल दाणे दिसत आहेत का?
चलो गाइस, चलो चलो.
चलो गाइस, इसको इसका नाम है, क्या नाम है इसका नाम नैनपत लाल.
वारे वा. होय ती याची पटापट जाडी जुडी टप्पा मारला बघ.
इसको लाइक करने का, सब्सक्राइब करने का, फॉलो करने का.
हे बघा मित्रांनो, आपलं तिकडं सर्व हम्म
भाऊ साहब आपण तिकडं पाल सोडून आला भाऊसनी. आता आपण जायलो नु तोरणा दाना हे चाले.
आता मित्रांनो जे आपण
आता तुम्हाला जीववर आपले आयफोन लेणार भाऊसनी, सपोर्ट करजात बर का.
जे आपण तोर कुटलेले त्यांचे दाणे एकदम असे उडत उडत आजूबाजूला जमिनीवर पडतात पालच्या बाहेर. आता ते आपण वेचणार आहोत. चला सोपान पण रेडी झाला यायला.
तोर आपली उडून बिडून पाक झालेली
हे बघा
आपली पहिली तोर
आहे भाऊसनी. काय
बघू शकतात किती तोरचे दाणे पडले खालती.
आहे आपली पहिले तोर उडाई उडाई पाक होय झालं भाऊसनी.
हे बघा जी कचराची तोर होती तुम्हाला दाखवलेली आहे बघा, ही पूर्ण उडवून झालेली, पूर्ण प्लेन झालेली साफ तोर, लावरी तोर म्हणतात तिला.
का हे बघा, हे लावरी तोर आहे भाऊसनी,
हे बघा बघू शकता आतमध्ये पण हे पूर्ण तोर आहे.
लावरी साफ तोर.
आणि इतर आपल्याला हे सर्व काड्या तिकडे घेऊन जायचे दुसऱ्या शेतात, तिथं सप्लाय करायचे, टाकायचे तिकडं. आणि इकडं आपल्या बकऱ्या वगैरे सर्व चरताय. मस्तपैकी ऊन पण पडलेलं नाही, एकदम थंडगार वातावरण आहे. आता सोपान गावठी झाडा झाडू बनवून घेते, कारण की ते जाणे झाडाला. चला आता आपण पण स्टार्ट करूया काम. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
का बा म्हणा लगन वैरा ना का भाऊसनी. बघू शकतात
आमने आजची मारू कशी दोन गेला.
हे बघा, झाडू मारतात ते.
हे मित्रांनो बघू शकता खालती पूर्ण दाणे वगैरे पडले आणि पूर्ण पाला पडलाय. आता आपले तोरचा दांडा आहे, त्याला दांड्याला मिक्स करून आपण आता झाडू बनवलाय, त्या झाडूने आपण पाला गोड करायचो.
काळे काळी रे.
चला चलो रख दो अभी, आओ पटापट काम करो. तर मित्रांनो फायनली आपलं जे कचरा वगैरे होतं सर्व झाडून कोण भरून तिकडे आजीकडे देऊन आलो उडवायला. आता आपण आपलं एक राहिलेलं काम करूया. चला तुम्हाला सांगतो ते काम कसलं आहे.
आणि लोक बघू शकतात.
जे तेवढे पण दाना खालते तोरचे दाना खालते पडले तर असं एक एक इथून जमा करतो. बघू शकता असे दाणे भरपूर ठिकाणी भरपूर पडले, म्हणून त्यांना असंच सोडू शकत नाही, कारण की ते पण अर्धा एक किलो तरी निघतीलच. चला आपण पण सोप सोपान तर येतो इकडं. चला आपण पण सोपानची मदत करूया, पटापट येचूया आणि जाऊया घरी. चला तर मित्रांनो, आपल्याला थोडंसं येचून झालेलं आहे. इथं भावेश सोपान आणि येचत. तर मित्रांनो, इकडं बघू शकता, इथं जे जमिनीवर दाणा पडलेले आहेत ते आपण येचतोय. हे बघा, एका तासात भरपूर येचून झालेले. इथे टपमध्ये आहे, इथे ताटलीमध्ये. इथं भावेश जरा थकलाय म्हणून बसलाय. काय बोलताय भावेश?
मांगो कंबर पाठ दुखायला लागतस ना मागलं.
इकडं सोपान पटापट दिसतोय. तिकडं पण आपली आजी आहे, त्याचं काम चालू आहे.
चप्पल केवढ.
चला, आता आपण पण यांना हेल्प करूया, पटापट येचूया आणि जाऊया घरी. चला. तर फायनली मित्रांनो, वाजले पाच. आपण सकाळी नऊ वाजेपासून लागलेलो, शेतात आलेलो नऊ वाजता. तेव्हापासून आपण तोर ठोकायला, तोर पसरला, सर्व कामं करून घेतली. आता फायनली आपली तोर वगैरे सर्व खोटून झालेलं आहे व कचऱ्यामधून दाणे पण वेगळे करून झालेले आहे. आजीने करून टाकले सर्व. आता जे आपण खालती पडलेले दाणे होते ते उचलत होतो. ते जण मिनिमम काम मॅक्झिमम झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे गोंटीमध्ये आपले हे तूर आहे. बघा, हे आपले तूर आहे. आणि जे आपण जे जमिनीमधून एक एक दाणा येचून जमा केले ते एवढे जमा झालेले आहे. व आज इकडं पण एक गोंटी आहे आणि हे सर्व काड्या तोरच्या आपण त्या साईडला ठेवायचे आहे. तर चला
वेगवेगळ्या प्रकारचे तोर आहे ना, दाखव ना वेगळी प्रकारची ती.
तर चला आता यो ब्लॉग इथंच एंड करूया.
चला मित्रांनो, यो ब्लॉग इथं.
आपण एंड करू देऊया. आता डायरेक्ट उद्या भेटू. उद्या काय करायचं आपल्याला?
उद्या खत उद्या खत भरायचं, खत.
उद्या
तर उद्या मित्रांनो, जे आपण शेतातलं गवत कापलेलं व शेतात काल आग लावलेली ते पूर्ण प्लेन झालेलं आहे. तिथं आपल्याला शेणखत टाकायचं आहे ट्रॅक्टरमध्ये आणून. त्याचा पण व्हिडिओ आपण बनवूया. त्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करा, नक्की सपोर्ट करा. खूप मेहनत चालू आहे व्हिडिओ बनवायला सुद्धा आणि शेतीत काम करायला सुद्धा खूप मेहनत लागते मित्रांनो.
एक मिलियन सबस्क्रायबर चाहिए मित्रांनो. किती शेतकरी दाखवा मित्रांनो, आपले शेतकरी बी आल की नाही.
मित्रांनो, दाखवा किती शेतकऱ्याची पावर. ठीक आहे मित्रांनो, चला आता डायरेक्ट उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जय खान्देश मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब ठोका. चला.